आगामी काळात येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेकडून पदाधिकाऱ्यांना कार्यक्षेत्र सोडून जाऊ नका अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत नाशिक संपर्क प्रमुख विलास शिंदे आहेत. अण्णा, खरं तर आगामी काळात निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, जोरदार तयारी देखील सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं अशा पद्धतीच्या सूचना आल्या आहेत की जे शाखा प्रमुखांपर्यंत पदाधिकारी आहेत, माजी लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आपलं कार्यक्षेत्र सोडून जाऊ नये, काय नेमकं आहे?
ही माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून सर्व कार्यकर्त्यांना सूचना आलेली आहे, हे खरं आहे. आणि कुठल्याही क्षणी आता निवडणुकांच्या मोमेंट सुरू झालेल्या आहेत आणि आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये त्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपलं काम करावं, तिथं राहावं, अशा सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर मागे दसऱ्याच्या वेळेस जो काही मेळावासुद्धा झाला त्यावेळेसुद्धा माननीय मुख्य नेते यांनी सांगितलं होतं की कोणीही शेतकऱ्यांच्या बांधावर जा, शिवसेना ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण या उक्तीप्रमाणे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीवर चालणारी पक्ष आहे. आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचं सर सुद्धा आपण कार्यपद्धती जर बघितली तर 16-16 18-18 घंटे ते जनतेचे काम करत असतात, प्रश्न सोडवत असतात. आणि मग त्याच याच्यावरती धर्तीवरती त्यांनी सांगितलं आहे की निवडणुका ह्या सुरू झालेल्या आहेत. निवडणुका कुठल्याही क्षणी नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, या निवडणुका आता येणाऱ्या काळामध्ये होतीलच. आणि मग असं असताना आपली जबाबदारी काय आहे, ज्या प्रमुख पदाधिकारी जो असेल त्याची काय जबाबदारी आहे, त्या जबाबदारीशी आपण एकनिष्ठ राहून आपल्या आपल्या भागामध्ये दिलेल्या आदेशाचं पालन करणं आणि पक्षनिष्ठ ठेवून काम करणं, निष्ठा ठेवून काम करणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून तशा सूचना त्यांनी आलेल्या आहेत.
नक्कीच अण्णा, खरं तर आता महायुतीमध्ये लढणार की स्वतंत्र लढणार या संदर्भात अद्यापही संभ्रम पाहायला मिळतोय. मात्र स्वतंत्र लढायचं झालं तर आपल्याकडे देखील अनेक इच्छुक जे आहेत त्यांची संख्या वाढताना आपल्याला पाहायला मिळते. आपला प्रवेशानंतर अनेकांचे प्रवेश देखील झालेले आहेत, त्यामुळे आपली स्वतंत्र लढण्याची पूर्ण तयारी आहे.
नक्कीच स्वतंत्र लढायचं किंवा महायुतीत लढायचं हा निर्णय माननीय पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि युतीचे नेते घेतील. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करणे हे आमचं कर्तव्य आहे. परंतु असं असताना सुद्धा आपल्या पक्षाचं कार्य, आपल्या पक्षाचं काम आणि जर आपण बघितलं तर अजूनही येणाऱ्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब काही दिवसापूर्वी आमच्या नाशिकला आले होते, त्यांनी भूतप्रमुखांचा मेळावासुद्धा त्या ठिकाणी घेतला आणि तसा सूचनासुद्धा केलेल्या आहे. आपण जर बघितलं तर एकनाथजी शिंदे साहेब यांनी मागील काळात मुख्यमंत्री म्हणून किंवा त्यांच्या आत्तापर्यंतच्या कार्यकाळामध्ये जर बघितलं तर त्यांनी जनतेला अपेक्षित असलेलं काम त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. अनेकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मुख्यमंत्री असताना त्यांनी लाखो बहिणींचे भाऊ ते झालेले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत, सोडत आहेत. असे अनेक कामं त्यांचे सांगता येऊ शकतात जे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे करत आहेत आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून या महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये त्यांनी एक आदराचं स्थान त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असे अनेक असे प्रवेश आहेत ते थांबून ठेवलेले आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये आता दिवाळीच्या सुट्ट्या सुरू आहेत, परंतु जशाही निवडणुकीचा मोमेंट सुरू होईल त्यावेळेस आपल्याला मोठ्या संख्येने प्रवेश आपल्याला हे शिवसेनेमध्ये होताना दिसतील. याचं एकमेव कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर असलेला विश्वास, त्यांनी केलेलं काम आणि त्यांची प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी जे काम करतायत, वंदनीय शिवसेना प्रमुखांना अपेक्षातलं काम ते करतायत. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला दुसरं काय हवं आहे? अहोरात्र 16-16 18-18 घंटे पहाटे 3 वाजता गेलं तरी माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे भेटतात, नागरिकांचे प्रश्न सोडवतात. आणि त्यामुळे आता विश्वास हा संपूर्ण जनतेच्या मनामध्ये त्यांनी एक विश्वास संपादन केलेला आहे आणि ते तसं कामही ते करतायत आणि म्हणून या ठिकाणी प्रवेश वाढतायत. येणाऱ्या काळात आपल्याला प्रवेश दिसतील.
नक्कीच अण्णा, आपण म्हणतात की येणाऱ्या काळात आपल्याला प्रवेश दिसतील, नेमकं कुठली कुठली नावे असणार आहेत आणि कुठल्या पक्षातून आपल्याकडे येणार आहे?
नाही, ते तुम्हाला वेळ आल्यावरती नक्कीच कळेलच, कारण मीडियापासून काही लपत नाही. मीडिया किंवा हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि आमच्यापेक्षा ते आपल्याला जास्त माहिती असतात अगोदरच, आणि येणाऱ्या काळामध्ये ते आपल्याला नक्कीच दिसतील. आणि ह्या नाशिक महानगरपालिका किंवा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी आपल्याला शिवसेनेचे धनुष्यबाणाचे दिसतील. कारण ह्या जिल्ह्यावरती शिवसेना पक्षप्रमुख किंवा शिवसेना प्रमुखांचं विशेष प्रेम या जिल्ह्यावरती होतं. शिवसेना प्रमुखांना मानणारा हा जिल्हा आहे आणि शिवसेनेच्या कामाला सुद्धा मानणारा हा मतदार आहे आणि विश्वास या मतदारांचा शिवसेनेवरती आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नाशिक जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहील, एवढंच आपल्याला दिसून येईल.
म्हणजे अण्णा, दिवाळीनंतर इतर पक्षांमध्ये फटाके फुटतील?
नक्कीच या येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रवेश होणार आहेत आणि त्या पद्धतीने आमचं कामसुद्धा माननीय जिल्हा प्रमुख असतील, उपनेते अजयजी बोरस्ते असतील, शिवसेनेचे सगळे नेते असतील, यांना आम्ही नेहमीच एकत्र येऊन ही सगळी जी काही व्यूहरचना आहे या सगळ्या सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या संपूर्ण तयाऱ्या या सुरू आहेत आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्य नेते जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्व शिवसैनिकांना मान्य राहील.
नक्कीच अण्णा, धन्यवाद. आपल्यासोबत शिंदेच्या सेनेचे नाशिक संपर्क प्रमुख विलास शिंदे होते. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह पवन येवले, TV9 Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.